हो, येऊन गेले ना. त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील. तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली, आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे CCTVचं आहे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काय याच्यात नाही, आले आणि फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काय असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण नाही, नाही, विष्णू चाटे असे ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही सांगताय की ते अधिकारी येऊन गेले. 15 आणि 16 तारखेला ते ह्या आश्रमात होते असं म्हणतात. तुम्ही जे CCTV दिले ते कुठल्या तारखेचे होते?
ते बहुतेक 16 तारखेचे होते.
ओके.
आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात हे झालेले.
ओके.
पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही, तसं घडलेलं पण नाही.
कोण येऊन गेले म्हणताय तुम्ही?
आता ते जे आता ते सांगितलं हा ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
भाविक म्हणून.